ठाण्यात राहणारी 24 वर्षीय महिला गेल्या मे महिन्यामध्ये पाकिस्तानमध्ये गेली होती आणि ती नुकतीच परतली असल्याची चर्चा आहे. ठाणे पोलिसांना हा प्रकार कळताच त्यांनी तपास सुरू केला आहे. पोलीस त्या महिलेची चौकशी करत आहे. या महिलेने बनावट कागदपत्र आणि बनावट नाव धारण करून पाकिस्तानात प्रवास केल्याचा पोलिसांचा संशय आहे. वर्षभरापूर्वी पाकिस्तानमध्ये राहणारी सीमा हैदर आपल्या 4 मुलांसह नेपाळमार्गे भारतातील ग्रेटर नोएडा येथे आल्याची जोरदार चर्चा रंगली होती. हे प्रकरण न्यायालयापर्यंत गेलं होतं. त्यापाठोपाठ राजस्थानच्या अलवर जिल्ह्यातील भिवडी येथून अंजू नावाची विवाहित महिला पाकिस्तानात गेल्याचंही समोर आलं होतं. पाकिस्तानात राहणाऱ्या प्रियकराला ती भेटण्यासाठी गेली होती. तिने तिथे जाऊन त्याच्यासोबत लग्न देखील केलं. या पार्श्वभूमीवर ठाण्यातील एक महिला पाकिस्तानामध्ये जाऊन आल्याचं सांगण्यात येत आहे. या संशयित महिलेचं नाव नगमा असून ती आपल्या मुलासह पाकिस्तानात गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. नगमा नुकतीच पाकिस्तानातून मुंबईमध्ये परतली आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे नगमा पाकिस्तानात गेली असावी असा पोलिसांचा कयास असल्याने बनावट कागदपत्रांचा वापर करून नगमाला पासपोर्ट आणि व्हिसा मिळवण्यात मदत करणाऱ्या व्यक्तीचा देखील पोलीस शोध घेत आहेत.
या प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन वर्तकनगर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्या अनुषंगानं सर्व स्तरावर पोलीस अधिकचा तपास करत आहे.
सर, ते डॉक्युमेंट जे आहेत, आधार कार्ड असेल किंवा पासपोर्ट, पॅन कार्ड, हे तिने कुठून बनवलं? कारण की अशी माहिती मिळते की एका एजंटच्या थ्रू तिने बनवलं आणि ती पाकिस्तानमध्ये गेली आणि पाकिस्तानमधून तिला पुन्हा विजा नव्हते भेटत म्हणून ती इंडियामध्ये आली.
त्या अनुषंगानं सविस्तर तपास वर्तकनगर पोलीस करत आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.